एक माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना सध्या पुढे आली आहे. एका गरीब इस्माच्या व्यक्तीच्या पत्नीची खाजगी रुग्णालयात प्रसूती झाली. मात्र हॉस्पिटलचं बिल भरल्याशिवाय बायको आणि नवजात बाळाला सोडणार नसल्याचा हुकूम हॉस्पिटल प्रशासनाने सोडला. यानंतर तो गरीब व्यक्ती मात्र पुरता हादरला. आपल्या बाळाला आणि पत्नीला हॉस्पिटलने बिलासाठी डांबून ठेवलंय हे त्याने आपल्या नातेवाईकांना सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र पैशांचा मॅटर असल्यामुळे नातेवाईकांनी देखील हात झटकले. नेमकं काय करावं हे त्या व्यक्तीला सूचना झालं. मग त्याने जे केलं त्यामुळे मात्र माणुसकी अजून जिवंत आहे का असाच प्रश्न निर्माण झालाय. नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेचच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. ही गोष्ट आहे उत्तर प्रदेशमधल्या बरवापट्टी या गावातली. या गावातील हरीश पटेल हा गरीब शेतकरी. त्याची पत्नी लक्ष्मी देवी ही गर्भवती होती. एका दिवशी रात्री अचानक तिला प्रसूतिकळा सुरू झाल्या आणि हरीशने आपल्या गावातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये आपल्या बायकोला भरती केलं. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये त्याच्या पत्नीची सामान्य प्रसूती झाली. मात्र यानंतर डिस्चार्ज घेण्याची वेळ आली तेव्हा हॉस्पिटलने त्याच्याकडे 4000 रुपयांची मागणी केली आणि पैसे भरणार नाही तोपर्यंत पत्नी आणि नवजात बाळाला सोडणार नसल्याची तंबीच हॉस्पिटल प्रशासनाने हरीश पटेल याला दिली होती. हरीश पटेल याला नवजात बाळासह 6 मुले आहेत. हॉस्पिटलमध्ये भरण्यासाठी पैसे नसल्याने हरीश पटेल हा परेशान झाला होता. त्याने नातेवाईकांकडे देखील पैसे मागितले, मात्र नातेवाईकांनी देखील हात झटकले. त्यानंतर हरीश हा घाई गडबडीत एका महिलेकडे गेला आणि तिला आपल्या 2 वर्षांच्या मुलाला विकायचं आहे अशी विनंती केली. हे मूल विकत घेण्यासाठी एकाने तयारी देखील दाखवली. मात्र त्यासाठी हरीश पटेल याच्या स्टॅम्प पेपरवर सह्या व ॲफिडेव्हिट घेण्यात आलं. तसेच मूल दत्तक दिलं आहे असं ॲफिडेव्हिट त्या हरीश पटेलकडून करून घेण्यात आलं. या संपूर्ण व्यवहारासाठी हरीश पटेलला 20,000 रुपये देण्यात आले होते. या 20,000 मधील 4,000 रुपये हरीशने हॉस्पिटलमध्ये भरले आणि आपल्या बायको आणि नवजात बाळाची सुटका करून घेतली. यानंतर तो आपल्या बायकोला जेव्हा घरी घेऊन गेला तेव्हा बायकोने पाचवा मुलगा कुठे आहे अशी विचारणा केली. तेव्हा तिला सारी कहाणी कळून चुकली. मग गावकऱ्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांना ही माहिती कळताच पोलीसच उलट हरीश पटेल याच्यावर कारवाई करण्याची धमकी देऊ लागले. त्यानंतर हरीश पटेलने पोलिसांना 5,000 रुपये दिले. मग मात्र गावकरी चिडले आणि गावकऱ्यांनी या घटनेची माहिती पोलीस अधीक्षकांच्या कानावर घातली.
दरम्यान ही घटना कळताच कुशीनगरचे जिल्हाधिकारी उमेश मिश्रा आणि पोलीस अधीक्षक संतोष कुमार मिश्रा हे दोघेही हरीश पटेल याच्या घरी पोहोचले. त्यांनी सर्व माहिती जाणून घेतली आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. त्यानंतर हे विकलेले मूल परत आणून हरीश पटेल याच्या ताब्यात देण्यात आलं. मात्र पैशांअभावी बाळासह महिलेला ओलीस ठेवणाऱ्या रुग्णालयाची चौकशी करून पोलिसांनी रुग्णालय चालकाला देखील आता अटक केली आहे. मात्र केवळ 4000 रुपयांसाठी महिला तसेच नवजात बालकाला ओलीस ठेवल्यामुळे त्या नवजात बालकाच्या पित्यावर आपल्या 2 वर्षांच्या मुलाला विकण्याची वेळ आली होती. व्हिडिओला सध्या आपण इथेच थांबवूयात. अशाच प्रकारच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.